जजमेंट म्हणजे निकालपत्र हे दिवाणी प्रकरणामध्ये कधी दिले जाते? डिक्री म्हणजे काय आणि जजमेंट आधी दिले जाते का डिक्री आधी केली जाते? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. दिवाणी प्रकरणामध्ये दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 2 पोट कलम 9 मध्ये याबाबत उल्लेख आहे. जजमेंट म्हणजे निकालपत्र, याचा अर्थ माननीय न्यायाधीश हे त्यांचा निकाल लिखित स्वरूपामध्ये सुनावतात, ज्यामध्ये त्यांनी तो निकाल कोणकोणत्या मुद्द्यावर दिला याची खुलासे असतात. म्हणजेच दोन्ही पक्षाचे म्हणणे काय आहे, पुरावा काय आहेत आणि दोन्हीपैकी कोणाचे पुरावे माननीय न्यायाधीशांना कायदेशीर वाटले याचा उल्लेख निकालपत्रामध्ये म्हणजे जजमेंटमध्ये असतो. डिक्री ही जजमेंट नंतर तयार केली जाते. आधी निकालपत्र तयार होते, त्यानंतर निकालपत्रातील जो अंतिम आदेश असतो तो आदेश डिक्रीमध्ये दिलेला असतो. उदाहरणार्थ.